बाळ यात्रेला भाविकांची मोठी गर्दी, भाविकांची शिस्त, पोलिसांचे चोख बंदोबस्त. नाशिक रोड येथील प्रसिद्ध बाळ येशूच्या 2 दिवसीय यात्रेला शनिवारी उत्साहात सुरुवात झाली आहे. सेंट झेवियर शाळेच्या आवारातील या यात्रेत देशभरातून आलेल्या 2.5 लाखांवर भाविकांनी दर्शन घेतले. सकाळी 11 वाजता बिशप ल्युडस डेनियल यांच्या उपस्थितीत मुख्य मिसा ही विशेष प्रार्थना झाली. पोलीस महासंचालक जयप्रकाश यांची प्रमुख उपस्थिती होती. यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळी 6 पासून इंग्रजी, मराठी, कोकणी, तामिळ भाषेत मिळून एकूण 14 विशेष प्रार्थना मिसा झाल्या. Father Prol Fernandes, Father Ashok Gonsalves, Father Leroy, Father Bosco Andu Rodrigues आदींनी या मिसा दिल्या. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक उपायुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, रामदास शेळके आदींनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. वाहतूक पोलिसांचीही त्यांना मोठी मदत होत आहे. यात्रेत लाखो रुपयांची उलाढाल झाली आहे. भाविकांच्या प्रचंड गर्दीमुळे नाशिक पुणे महामार्गावरील वाहतूक अन्य मार्गे वळविण्यात आली आहे. बाळ येशूचे भारतातील हे पहिले मंदिर आहे. दरवर्षी फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात मोठी यात्रा भरते. यात्रेला 50हून अधिक वर्षाची परंपरा आहे. सेंट झेवियर शाळेच्या प्रांगणात उभारलेल्या भव्य मंडपात सकाळी 6 ते सायंकाळी 8 पर्यंत दर तासाला इंग्रजीसह विविध भाषांमध्ये भाविकांना पवित्र मिस्सा देण्यासाठी देशभरातून फादर हजर होते. रेल्वे व खाजगी गाडीने भाविक दाखल होत आहेत. मुंबई, वसई, गोवा येथील भाविकांची संख्या लक्षणीय आहे. भाविकांच्या निवासासाठी चर्चमधील सभागृहात व्यवस्था करण्यात आली आहे. परिसरातील हॉटेल, लॉजमध्येही भाविकांनी मुक्काम ठोकला आहे. भाविकांनी नेहरू नगर, जय भवानी रोड, उपनगर येथे आपली वाहने उभी केली होती. बाळ येशूला मेणाच्या बाहुल्या, खेळणी अर्पण करण्याची येथे प्रथा असल्याने बाहुल्यांच्या दुकानात गर्दी होत आहे. द्राक्ष, चिकू, संत्रे तसेच रसवंती व अन्य विक्रेत्यांनीही महामार्गाच्या दुतर्फा दुकाने थाटली आहेत. चोरांना प्रतिबंधासाठी तसेच यात्रा निर्विघ्न पार पडण्यासाठी पोलिसांना मदतीसाठी स्वयंसेवक नेमण्यात आले आहेत. भाविक मुख्य प्रवेशद्वारातून दर्शनासाठी गेल्यानंतर दुसऱ्या दरवाजाने बाहेर पडत होते. त्यांच्या शिस्तीमुळे व संयोजक व पोलिसांच्या मेहनतीमुळे यात्रेत कोणतीही समस्या उद्भवली नाही.
नमस्कार. आज फेब्रुवारीच्या 10 तारीख आहे आणि बाल येशू तीर्थ मंदिरामध्ये आपण सण साजरा करत आहोत.
सकाळपासून आत्तापर्यंत 14 मिसा झाले, दर तासाला 6 वाजे सकाळीपासून. सकाळी पहिला मिसा मी केली, कारण मी इतकंच धर्मगुरू आहे आणि लोकांना असं वाटतं की पहिली जी मिसा आहे सणाची ती धर्मगुरूने केलं पाहिजे, जे मुख्य धर्मगुरू आहे. त्यानंतर 7ची मिसा मराठीमध्ये होती आणि फादर अशोक गंजाल्विस यांनी मिसा केली. त्यानंतर 8 आणि 9 वाजता इंग्रजीमध्ये मिसा होती, फादर लेरॉय आणि फादर बॉस्को. पुन्हा 10 वाजता अजून एक मराठी मिसा होती, फादर अँड्रू रॉड्रिक्स यांनी केली. 11 वाजता म्हणजे मुख्य मिसा होती आणि त्या मिस्सेमध्ये आपले महान गुरु बिशप लूर्ड्स डॅनियल, जे नाशिक कथीड्रलमध्ये नाशिक रोड नाशिक जेल जवळ राहतात, त्यांनी केलं. त्या मिस्सेसाठी IG, मुंबईचे IG Jayaprakash ते सुद्धा सामील होते, कारण काल त्यांनी मला सांगितलं की मी मिस्सासाठी येणार आहे आणि मी बिशप लूर्ड्स यांना ओळखतो, कारण मी अमरावतीमध्ये होतो तेव्हा ते अमरावतीचे बिशप होते. आता नाशिकचे बिशप झाल्यानंतर मी जळगावमध्ये होतो आणि तेव्हापासून मी त्यांना ओळखतो, म्हणून त्यांची ओळख मला करून घ्यायची, परत त्यांना भेटायचं, म्हणून ते मिसेसाठी आले. त्याच्यानंतर 12 वाजता पुन्हा मी मिसा केली, कारण 12 वाजताच्या मिसेसाठी भरपूर लोक येतात. आत्तापर्यंत 7 वाजेपर्यंत मला असं वाटतं की 2.5 लाख लोक कदाचित आले असतील आणि उद्यापर्यंत, कारण उद्या 1 पर्यंत आम्ही सण साजरा करणार आहोत, मला असं वाटतं की उद्या नक्कीच 1.5 लाख तरी लोक येणार आहेत अर्धा दिवसामध्ये. आपण विचार करू शकत नाही की जेव्हा लोक येतात, श्रद्धा घेऊन येतात आणि त्यांच्या ज्या विनंत्या आहे बाल येशू त्यांना संपूर्ण रीतीने पूर्ण करून देत आहे. म्हणून दरवर्षी पुन्हा पुन्हा येशूच्या चरणी आशीर्वाद, त्यांचा आशीर्वाद घ्यायला, त्यांचं प्रेम घ्यायला, त्यांची दया आणि कृपा घेण्यासाठी ते पुन्हा पुन्हा इथं नाशिकमध्ये येत आहे. विशेष करून यावर्षी पोलीस साहेबांनी, जे कार्णिक साहेब आहेत पोलीस कमिशनर, आणि त्यांच्यासोबत जे काम करत आहेत त्यांनी आम्हाला फारच पाठिंबा दिली, म्हणून मी त्यांच्या मनापासून हृदयापासून आभार मानतो आहे.
आपल्याला कधीही काहीच त्रास झाला नाही, कारण म्युनिसिपॅलिटी म्हणा, ट्रॅफिक पोलीस म्हणा, वॉटर डिपार्टमेंट म्हणा, फायर डिपार्टमेंट म्हणा, सगळे जे आहेत आम्हाला पाठिंबा, आम्हाला सपोर्ट देत आहे. म्हणून त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबांसाठी मी विशेष प्रार्थना करत आहे की प्रभूची शांती, प्रभूची कृपा आणि प्रभूचं प्रेम त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर आज आणि सदा सर्वदा राहो. धन्यवाद, आभारी, thank you.